Self defence शिकवणे हे तर आहे, पण याचा जे मेन उद्देश आहे ते आहे तुमचा कॉन्फिडन्स वाढवणे. ते कॉन्फिडन्सपेक्षा बाहेर पडू शकतो, तर हा मेन ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि सेल्फ डिफेन्स तर स्मॉल पार्ट आहे, पर मेन मेंटल प्रिपरेशन असते. जर तुम्ही एकदा हे ठरलं की कोणी तुम्हाला त्रास नाही देऊ शकते, तर कोणी देणार नाही. आणि हे सगळ्या करण्यामध्ये तुमचे सहाय्यक पोलीस आहे, इमर्जन्सी नंबर्स पण तुम्हाला दिलेला आहे. त्याचबरोबर मी एक विषयावर बोलू इच्छितो. अंबडला एक घटना झाली, हे सगळ्यांना माहीत आहे. एक मुलीने आत्महत्या केली. तो घटनाचा पार्श्वभूमी असा होता की ती जी मुलगी होती त्याचा एक मित्र होता. त्यांनी ऑनलाईन त्याच्यासोबत ओळख झाली, नंतर त्यांनी मैत्री केली, ते फिरायसाठी गेले, त्यांनी फोटोज वगैरे काढले, असं फिरतेनी किंवा कुठे बसलेले होते तसा फोटो काढला, नंतर चॅट्स होते. तो सगळ्याचा फायदा घेऊन नंतर जेव्हा त्यांचे समजा मैत्री खतम झाली, तर नंतर तो ब्लॅकमेल करत होता की जर तुम्ही माझ्याशी नाही बोलणं सुरू ठेवली तर मी हे सगळ्या गोष्टी तुम्हाला पेरेंट्सला दाखवणार. हा त्याची पार्श्वभूमी होती. नंतर गुन्हा दाखल झाला, तो आरोपी अटक झाला. अटकेचे एक आठवड्यानंतर ही मुलगीनी सुसाईड केलं. तर हा सुसाईडचं जर तुम्ही खरं कारण जर अनालिसिस केलं तर हा आहे विक्टीम ब्लेमिंग, जे आपण म्हणतो की जे पीडित आहे त्याच्यावर आपण पूर्ण ब्लेम ठेवतो की तुम्ही का मैत्री केली, तुम्ही का फिरायसाठी गेली. आपण तो मुलगाला न विचारता मुलीला विचारतो की तुम्ही का त्याच्याशी मैत्री केली. पण ऍक्च्युली खरंच चुकी कोणाची होती? मुलगाची होती. तर हे प्रत्येक परिस्थितीमध्ये असते. एकदा आपला सामान चोरी गेला तर आपण काय म्हणतो, तुम्ही रात्री काय कासाठी फिरायसाठी गेले बाहेर म्हणतो ना, तुम्ही काळजी का नाही घेतला. पण ज्यांनी चोरी केली त्याला आपण काहीच नाही बोलतो, ज्यांचे सामान चोरी केलं त्याला आपण ब्लेम करतो, बरोबर आहे? हाच असे प्रकरणमध्ये असते. आता जे वयोगटमध्ये तुम्ही सगळे लोक आहे, या वयोगटमध्ये फ्रेंडशिप करणे, बाहेर फिरणे जाणे किंवा फोनवर बोलणे हे सगळे फार कॉमन आहे, आहे की नाही? तर माझी विनंती टीचर्स ला पण आहे की तुम्ही हा गोष्टी नाही थांबवू शकते. तो एजचा प्रभाव आहे. आपण जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा आपला पण तसंच होतं, फिरण्यासाठी जाणे, फ्रेंडशिप होणे हे सगळ्या नॅचरल विषय आहे. पण प्रॉब्लेम काय आहे, जर त्याचा गैरफायदा घेऊन कोणी फोटोज वगैरे काढला आणि ब्लॅकमेल केला, हा क्राईम आहे, हा चुकीचा आहे. तर माझी विनंती आहे सगळे जे मार्गदर्शक टीचर्स वगैरे आहे की जर अशी काही घटना समोर आली तर विक्टीम ब्लेमिंग ना करता तो विक्टीमची पाठीशी उभे राहणे हे आपला काम आहे. तिला कॉन्फिडन्स देणं हा आपला काम आहे की अच्छा ठीक आहे, घटना झाली, आता तुम्ही जे योग्य अथॉरिटीज आहे, तुमचे आई वडील असेल, टीचर असेल, पोलीस असेल, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तक्रार द्या आणि नंतर जे कारवाई आहे, जे समजा कोर्टाचा भाग असते, ते सगळे पूर्ण प्रोसेसमध्ये तुमचे बरोबर उभे राहणे हे तुमचे जे मार्गदर्शक आहे त्यांचं काम आहे.